नमस्कार. आज आपण जरा महाराष्ट्राच्या ऊर्जा क्षेत्राबद्दल बोलूया. म्हणजे सौर ऊर्जेवर सध्या खूप जास्त फोकस दिसतोय.
हो ना, सरकारी घोषणा, बातम्या बघितल्या की कळतंय किती मोठ्या yojana आहेत.
अगदी. तर आज आपण याच योजनांचा जरा सखोल आढावा घेऊया. म्हणजे वीज बिल, शेती, आपलं राज्याचं ऊर्जा भविष्य या सगळ्यावर काय परिणाम होऊ शकतो.
बरोबर. हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
सुरुवात करूया त्या मोठ्या घोषणेनं. डिसेंबर 2026 पर्यंत म्हणे शेतीसाठीची सगळी वीज सौर ऊर्जेतून पुरवणार आहेत.
हो, हे खरंच खूप महत्वाकांक्षी ध्येय आहे आणि याला जोडूनच घरगुती ग्राहकांसाठी सुद्धा एक मोठा प्लॅन दिसतोय.
तो 300 युनिटवाला का?
अगदी. 300 युनिटपर्यंत जे वीज वापरतात ना, त्या घरांचं वीज बिल शून्य करायचं लक्ष आहे.
अच्छा.
त्यासाठी एक केंद्राची प्रधानमंत्री सूर्यघर yojana आहेच, त्याच्याच धर्तीवर राज्याची एक स्वतंत्र yojana आणली जाईल असं दिसतंय.
म्हणजे कसं? टप्प्याटप्प्यानं?
हो, साधारण तसंच. म्हणजे पहिल्या टप्प्यात कदाचित 100 युनिटपर्यंत वापरणारे आणि मग पुढच्या टप्प्यात 300 युनिटपर्यंत वापरणाऱ्यांना सौर ऊर्जेकडे आणायचा विचार आहे.
म्हणजेच थेट फायदा घरांना आणि शेतीला. पण एक मिनिट, 300 युनिटपर्यंत मोफत वीज हे आर्थिकदृष्ट्या कसं शक्य होईल? म्हणजे या मागचं गणित काय असेल?
नक्कीच, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. या योजनेचे तपशील आणि त्याची आर्थिक बाजू कशी सांभाळली जाणार हे जेव्हा स्पष्ट होईल ना, तेव्हाच त्याची व्यवहार्यता कळेल.
बरोबर.
पण हे सगळं करण्यासाठी, म्हणजे ही उद्दिष्टे गाठण्यासाठी महाऊर्जाची भूमिका खूप महत्वाची ठरणार आहे.
महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण.
हो, त्यांनी नुकतंच पुण्यात औंधमध्ये त्यांच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन केलंय.
हो का? काय विशेष आहे त्यात?
ती इमारत सुपर ECBC म्हणजे अत्यंत ऊर्जा कार्यक्षम आणि नेट झिरो या संकल्पनांवर आधारित आहे. म्हणजे इमारत जेवढी ऊर्जा वापरते, जवळपास तेवढीच स्वतः निर्माण पण करते.
अरे वा, म्हणजे स्वतःपासून सुरुवात करतायत. चांगली गोष्ट आहे. पण महाऊर्जा समोर दुसरी आव्हानं पण आहेत ना?
आहेत की. अजून एक मोठं टार्गेट आहे त्यांच्यासमोर, डिसेंबर 2025 पर्यंत सगळी सरकारी कार्यालयं सौर ऊर्जेवर आणायची आहेत.
फक्त 1.5 वर्षात?
हो, पण असं कळती की काही कार्यालयांकडून ना या कामाला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाहीये. थोडी काय म्हणतात त्याला, उदासीनता आहे.
sarkari कामात हे होतच म्हणा. म्हणजे कामाला गती द्यावी लागेल. आता ही उदासीनता निधीमुळे आहे की इच्छाशक्तीमुळे, कोण जाणे.
तेच तर पाहावं लागेल.
बरं, आता शेतकऱ्यांच्या सौर पंपांबद्दल बोलूया. PM Kusum योजनेबद्दल खूप ऐकतो आपण. महाराष्ट्रात म्हणे 5 लाख सौर पंप बसवलेत.
हो, आणि हा आकडा खूप मोठा आहे. देशातल्या इतर सगळ्या राज्यांमध्ये मिळून जेवढे पंप आहेत ना, म्हणजे जवळपास 4 लाख, त्यापेक्षा जास्त एकट्या महाराष्ट्रात आहेत, 5 लाख.
हो. अरे बापरे, ही तर खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच.
संख्या लक्षणीय आहे, पण इथे हेही लक्षात घ्यायला हवं की एवढे पंप बसवल्यावर त्यांची देखभाल, दुरुस्ती याची स्थानिक यंत्रणा कितपत सक्षम आहे.
बरोबर मुद्दा आहे.
आणि याचा प्रत्यक्ष ग्रीडवरचा भार कमी करण्यावर काय परिणाम होतोय याचं मूल्यांकन पण महत्वाचं ठरेल.
अगदी. yojana मोठी असली तरी तिची खरी कसोटी अंमलबजावणी आणि नंतरच्या देखभालीतच आहे. याच अंमलबजावणीत खाजगी गुंतवणूकदारांना काही अडचणी येत होत्या असं ऐकलं होतं मध्ये. त्याचं काय झालं?
हो, विशेषतः सौर ऊर्जा निर्मितीसाठी निवडलेल्या काही जिल्ह्यांमध्ये, म्हणजे जिथे क्षमता जास्त आहे तिथे गुंतवणूकदारांना स्थानिक पातळीवर काही लोकांकडून त्रास होत असल्याच्या बातम्या होत्या. पण सरकारने त्याची दखल घेतली आहे आणि प्रशासकीय पातळीवर कारवाई पण केल्याचं समजतंय.
काय प्रकारची कारवाई?
म्हणजे काही ठिकाणी लोकांना तडीपार करणं किंवा अगदी एमपीडीए कायद्याखाली कारवाई करण्याचाही उल्लेख आहे. उद्देश हा की गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण तयार व्हावं आणि कामाला वेग यावा.
म्हणजे सरकार आता अडथळे दूर करायला सक्रिय झालंय असं दिसतंय. हे सगळं झालं सौर ऊर्जेबद्दल. पण इतर अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचं काय? म्हणजे पवन ऊर्जा, हायड्रोजन वगैरे?
नक्कीच. महाराष्ट्र फक्त सौर ऊर्जेवरच अवलंबून नाहीये. पवन ऊर्जा आहेच, ग्रीन हायड्रोजनवरही काम सुरू आहे, पंप्ड स्टोरेज प्रकल्प आहेत, या सगळ्यावर काम चालू आहे. आणि यात एक खूपच वेगळा आणि संभाव्यतः मोठी झेप ठरू शकणारा करार झालाय नुकताच.
तो कोणता?
रशियाच्या शासकीय कंपनीसोबत थोरियमवर आधारित स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्स, म्हणजे लहान अणुभट्ट्या बनवल्यासंबंधीचा.
काय सांगतायत? थोरियम अणुभट्ट्या? हे तर खूपच म्हणजे भविष्यवेधी वाटतंय. भारताकडे थोरियमचे मोठे साठे आहेत हे ऐकलं होतं.
हो, ते खरं आहे. आपल्याकडे जगातले मोठे साठे आहेत थोरियमचे.
पण हे तंत्रज्ञान अजून वैश्विक स्तरावर मोठ्या प्रमाणात वापरलं जात नाहीये ना? यात काही आव्हानं किंवा धोके असू शकतात?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. थोरियम तंत्रज्ञान अजूनही विकसित होत आहे. त्याचे स्वतःचे तांत्रिक आव्हानं आहेत, व्यावसायिक आव्हानं आहेत. पण जर हे यशस्वी झालं तर भारतासाठी, विशेषतः आपल्याकडचे साठे बघता, ऊर्जा सुरक्षेसाठी हा खूप मोठा टप्पा ठरू शकतो.
नक्कीच. या सगळ्या प्रयत्नांमागचा मोठा उद्देश काय आहे? अर्थातच पर्यावरणाचं रक्षण.
हो, ते तर आहेच. आणि पंतप्रधान मोदींनी दिलेलं राष्ट्रीय उद्दिष्ट गाठणं म्हणजे 2030 पर्यंत देशातली 50% वीज अपारंपरिक स्रोतांपासून मिळवणं.
बरोबर. आणि यात आपल्या महाराष्ट्राचं योगदान किती असेल? काय लक्ष ठेवलंय आपण?
महाराष्ट्राने 2030 पर्यंत स्वतःसाठी किमान 52% वीज अपारंपरिक स्रोतांद्वारे निर्माण करण्याचं लक्ष ठेवलंय.
52% म्हणजे राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त.
हो, इतकंच नाही तर हे प्रमाण 60% नेण्याचा प्रयत्न राहील असं म्हटलं आहे. आणि याचा एक चांगला परिणाम काय होऊ शकतो माहितीये का? गेल्या 20 वर्षांपासून विजेचे दर सरासरी 9% वाढत होते ना?
हो.
ते दर 2025 ते 2030 या काळात कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अरे वा, हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं. म्हणजे दिलासादायक बातमी आहे हे.
तर एकंदरीत आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होत आहे की महाराष्ट्र मोठ्या ध्येयाने सौर आणि इतर अपारंपरिक ऊर्जा स्रोतांकडे वळतोय. मग ते घरगुती बिल शून्य करणं असो, शेती पूर्णपणे सौर ऊर्जेवर आणणं असो, सरकारी कार्यालय सोलराईज करणं असो. आणि थोरियमसारख्या अगदी नवीन तंत्रज्ञानाची चाचपणी करणं पण आहेच.
बरोबर. या सगळ्या महत्वाकांक्षी yojana, त्यांची अंमलबजावणी आणि त्यासाठी प्रशासकीय अडथळे दूर करण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, ते पाहता एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो माझ्या मते.
तो कोणता?
की या एवढ्या मोठ्या हरित ऊर्जा संक्रमणाच्या प्रवासात महाराष्ट्रासमोर सर्वात मोठं अनपेक्षित आव्हान काय असू शकेल किंवा कदाचित एखादी अनपेक्षित संधी कोणती असू शकेल, याचा विचार करायला हरकत नाही, नाही का?